आणि मोदीला परत एकदा पंतप्रधान करावं ही सद्भावना आठवले साहेबांनी आमच्या सामने मांडलेली आहे. आणि त्यामुळंच आम्ही प्रामाणिकपणाने एक युतीचा हात धरून या विभागातल्या प्रत्येक कार्यकर्त्यांपर्यंत पत्रक वाटून आमचा एक न एक कार्यकर्ता हा खेड्याखेड्यात, गावागावात आणि वस्त्या वस्त्यांमध्ये जाऊन त्या प्रत्येकाच्या मतदारांना सांगितलं आवर्जून मतदान करा आणि हा हा मत हा मत मताचा अधिकार आपण सगळ्यांनी घ्यावा या ह्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलेलं आहे. बंधूंनो, आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही जे काम करतो आहोत त्या कामाची पोचपावती आपल्यापर्यंत पोचली पाहिजे. आम्ही काय काय काम केलेलं आहे त्या कामासाठी आम्ही युती केली आहे, तर युतीमध्ये आम्ही लोकांना सांगितलं पाहिजे, पत्रकारांनी आपण लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे की बाबा हे काम आम्ही तुमच्या अपेक्षेने येणाऱ्या काळामध्ये जर मस्के निवडून आल्यानंतर आमच्या ह्या ह्या कामाची पूर्तता आहे, त्या पूर्तता करावी. या दृष्टिकोनातून ही पत्रकाराच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत किंवा नरेश म्हस्केंच्या किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून ती पोहोचेल ही अपेक्षा करतो. मी आपणा सर्वांना नम्रतेचे आवाहन करतो की रिपब्लिकन चळवळ ही अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात काम करणारी कार्यकर्ते आहेत, अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आतापर्यंत जे काही रिपब्लिकन पक्षाबद्दल कोणी काही सद्भावना व्यक्त केलेल्या असतील, त्यांच्या गोड शब्दामध्ये त्यांना रिपब्लिकन चळवळ कशी आहे हे जर जाणत नसेल तर ती जाणीव करण्याची बी जबाबदारी ही रिपब्लिकन पक्षाची आहे. म्हणून आपण प्रामाणिकपणाने आम्ही काम केलंय, त्या कामाची पोचपावती म्हणून आपण पत्रकार बंधूंनी ही बातमी आपण आवर्जून लावावी आणि जेणेकरून रिपब्लिकन चळवळ ही समाजात उपयोगी काम करेल, रिपब्लिकन चळवळ ही समाजाच्या घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करेल, प्रत्येकाच्या प्रश्नावरती आवाज उठवेल. या सद्भावनेने आपण आम्हाला भरारी देण्याची ताकद द्यावं आणि ती ताकद आपल्याकडून मला मिळेल ही अपेक्षा करतो. मी आपल्या सर्व पत्रकारांना विनंती करेल की एक आणि एक पत्र पत्रकारांनी आपल्या बातम्या रिपब्लिकन चळवळ ही काय आहे हे लोकांपर्यंत पोहोचावी ही अपेक्षा करतो. नरेश म्हस्केला निवडून आल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासंदर्भात आहे, नव्या मुंबईच्या पार्किंगचा प्रश्नासंदर्भात आहे, आता आर टी I केंद्र सरकारने आताच पारित करून परत आर टी आयच्या ऍडमिशन संदर्भात हा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्यानंतर नव्या मुंबईतल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती पाठपुरावा करून जर तो पुरावा आमच्याकडनं होत नसेल तर त्यासाठी जन आंदोलन आम्ही करण्याची तयारी करू.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना हे सांगू की आपण सुज्ञ लोक आहात, आपल्याला आपलं काम झालं पाहिजे, आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती जतन झाली पाहिजे, आपल्या देशातला प्रत्येक नागरिक हा आनंदाने उत्साहाने राहिला पाहिजे. तो मतदार राजा आहे, त्याला कळालं पाहिजे की आपण हुकुमशाही देशामध्ये राहत नाही, लोकशाही देशात राहतो आहोत. लोकशा लोकांना लोकांनी मानलेला राज्य, या राज्यामध्ये आपण प्रत्येकाने चांगल्या प्रकारे गुन्हागोंदळात राहिला पाहिजे, वादात लक्ष न देता चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण स्वइच्छेने मतदान केलं पाहिजे. मतदान राजा हा सुज्ञ आहे, कोणाला तसं सल्ला द्यायची गरज आवश्यकता लागत नाही. भारत भारत हा हे सुसंस्कृत राज्य आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्यालाच तो मतदान करील ही अपेक्षा आम्ही आवाहन करणार आहोत त्यांना.
मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करीन की आपण त्वरित ह्या देशाची उष्माघाताने लोकांनी बळी पडत आहे, आपण केलेल्या चुकावरती पायंडा पाडू नये, त्वरित यावर झाडं वृक्ष रोपण करावं, कारण उष्माघातामुळे लोकांचे बळी जाऊ नये, आपण त्याला जबाबदार आहात. महानगरपालिकेने झाडं लावली, त्या झाडासाठी टॅक्समधून पैसे लावून तो खर्च करून ती झाडं लावलेली आहेत, पण त्याला महानगरपालिकेने पाणी न घातल्यामध्ये ही फार मोठी घोडचूक आहे. ज्या अधिकाऱ्याने असं काम केलेलं असेल त्या अधिकाऱ्याला पनिशमेंट करावं आणि परत ही अशी पुनरावृत्ती होऊ नये की नवी मुंबईकरांना एक सुंदर असं नवी मुंबई शहर बनावं आणि डिवायडरमध्ये जी जागा आहे त्या जागेमध्ये झाडं लावून उष्माघातापासून वाचवण्याचा महानगरपालिकेने प्रयत्न करावा.
हो साहेब.